नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी पक्षाला सूचक इशारा दिलेला आहे. पक्षाने जर आम्हाला कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोलू, असं काहीसं विधान प्रदीप गारटकर यांनी केलेलं आहे. म्हणजे पक्षालाच एक प्रकारे इशारा दिलेला आहे. तसंच आता ते इंदापूर तालुका विकास आघाडीचे उमेदवार आहेत. म्हणजे तालुका विकास आघाडी कोणी कोणी स्थापन केली, काय आहे, 1995 नंतर हा पहिलाच प्रयोग आहे तालुक्यामध्ये. आणि या निवडणुकीमध्ये नेमकं कोण बाजी मारतंय हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्या. जस जशा निवडणुका जाहीर झाल्या त्या तस तसं बघा, जे उमेदवार आहेत, निवडणुकीला उभे राहणार आहेत, जे गुडघ्याला बाशिंग लावून उभे राहिलेले आहेत, तर त्यांच्यासाठी काहीसं आता आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे आता नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि शनिवारी शेवटचा दिवस आहे. त्यातच आता राज्यामधल्या 246 नगरपालिका आणि नगरपंचायत 42 अशा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. इंदापूर नगरपालिका ही देखील महाराष्ट्र राज्यातली महत्वाची नगरपालिका मानली जाते आणि ती राजकीय दृष्ट्या महत्वाची मानली जाते. म्हणजे एकेकाळी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचे म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेले हर्षवर्धन पाटील आणि आता सध्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्यामध्ये खरी ही लढत होईल असं काहीसं बोललं जात होतं. त्यामध्ये तिसरा बेडू देखील आलेला होता प्रवीण माने यांच्या रूपाने. प्रवीण माने <clears throat> यांना विधानसभेला जवळपास 38,000 मतं मिळाली होती. त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि त्यांचा देखील उमेदवार उभा राहील असं काहीसं बोललं जात होतं. म्हणजे तिरंगी लढत ही होईल.
असं तर शहरामध्ये चित्र असताना आता ही लढत दुरंगीवरती आली की काय असं दिसतंय बघा. आता साहजिकच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे अजित पवार गट, या अजित पवार गटाकडनं भरत शहा यांना उमेदवारी फायनल झालेली आहे मित्रांनो. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत प्रदीप गारटकर यांना उमेदवारी हवी होती आणि त्यांनी काल कार्यक्रम देखील घेतला, म्हणजे त्यांनी सुद्धा प्रचार सुरू केलेला आहे आणि त्या प्रचारामध्ये त्यांनी सूचक असा इशारा पक्षाला दिलेला आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो बघा की म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे, जर आम्हाला पक्षानं जर आम्हाला कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोलू, असं काहीसं त्यांनी सूचक इशारा हा पक्षाला दिलेला आहे मित्रांनो, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. आता काहीच त्यांना तिकीट मिळणार नाही असं काहीसं चित्र दिसतंय. प्रदीप गारटकर यांना तिकीट मिळतंय का नाही हे सध्या आता मोठा प्रश्न आहे. म्हणजे एकंदरीत तिकीट त्यांना मिळणार नाही असं काहीसं झालेलं आहे आणि त्यामुळं ते नाराज होऊन त्यांनी असं म्हटलेलं आहे की पक्षानं जर आम्हाला कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोलायला कमी करणार नाही. आणि हा त्यांनी सूचक इशारा अजित पवार यांनाच एकंदरीत दिलेला आहे की मला उमेदवारी मिळावी असं त्यांचं काहीसं ठाम मत आहे. परंतु आता पक्ष उमेदवारी न देण्यावर देखील ठाम आहे. म्हणजे पक्षाला वाटतंय की त्यांना जर उमेदवारी दिली आणि जर पराभव झाला तर काय करायचं मग, म्हणजे आयती हातची सत्ता आपली जाईल असं वाटतंय. त्यातच दत्तामामा भरणे जे मंत्री आहेत त्यांचं आणि गारटकरांचं काहीसं थोडंफार बघा आता.
पक्षाने जर योग्य सन्मान ठेवला तर आम्ही रडारवरती आहे, पण पक्षाने जर आम्हाला तर आम्ही सुद्धा पक्षाला कुठल्याशिवाय राहणार नाही.
बघा, हे गारटकरांनी सांगितलेलं आहे की पक्षाने जर आम्हाला कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोलू आणि असं काहीसं गारटकरांनी बोललेलं आहे. आणि त्यात गारटकरांनी म्हटलेलं आहे की बाबा आता माझी इतर पक्षांची सुद्धा बोलणी सुरू आहे, जर आम्हाला तिकीट नाही दिलं गेलं तर मात्र आम्ही उमेदवारी ही करणारच आहे, म्हणजे काही करून निवडणुकीला उभं राहणारच असं गारटकरांनी सूचना केलेले आहे मित्रांनो. आता त्यात झालेलं असं आहे की हर्षवर्धन पाटील गटाकडून जे भरत शेठ शहा होते ते अंतर्गत त्यांच्या वादामुळे भरत शहा हे बाहेर पडलेले आहेत आणि भरत शहा यांनी अजित पवार यांची भेट देखील घेतलेली आहे आणि जवळपास त्यांचं तिकीट फायनल, म्हणजे त्यांनी सुद्धा अशीच तयारी केलेली आहे की जर तिकीट मिळालं आपल्याला तर ठीक आहे, नाही तिकीट मिळालं तरी सुद्धा निवडणूक ही लढवायची असा चंग त्यांनी सुद्धा बांधलेला आहे. म्हणजे काही केल्या निवडणूक सोडायची नाही, निवडणूक ही लढवायचीच. म्हणून भरत शेठ शहा यांनी सुद्धा आता प्रचार जोरदार असा सुरू केलेला आहे आणि घर घर पिंजून काढायला सुरुवात केली. प्रदीप गारटकर यांनी सुद्धा प्रचार सुरू केलेला आहे. तर आता एकीकडं कृषी मंत्री दत्ता भरणे हे एका उमेदवाराच्या पाठीशी राहणार आहेत आणि दुसरे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे प्रदीप गारटकरांच्या पाठीशी कुठेतरी उभा राहताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे त्याचं झालंय असं आता की आता इंदापूर तालुका विकास आघाडी ही जी 1995 ला निर्माण झालेली आघाडी होती तीच आघाडी आता पुन्हा इंदापूर तालुका विकास आघाडी प्रदीप गारटकर यांनी स्थापन केलेली आहे आणि त्या आघाडीला प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील यांनी पाठिंबा द्यावा अशी गळ त्यांनी या दोन्ही नेत्यांना घातलेली आहे. आणि सोयीस्करपणे हे दोन्ही नेते सुद्धा पाठिंबा प्रदीप गारटकर यांना देतील असंच काहीसं चित्र आहे. म्हणजे इंदापूर शहरामध्ये आता हर्षवर्धन पाटील विरुद्ध भरत शेठ शहा अशी निवडणूक न होता आता ही पुन्हा हर्षवर्धन पाटील प्रवीण माने विरुद्ध दत्ता मामा भरणे, म्हणजे जे विधानसभेला लढत झालती अशीच काहीशी लढत नगरपालिकेमध्ये सुद्धा आपल्याला दिसणार आहे. म्हणजे एकंदरीत प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने हे दोन्ही उभे राहतील आणि भरत शहा जे आहेत ह्यांच्या पाठीशी दत्ता भरणे उभे राहतील आणि ह्याच्यामध्ये कोण बाजी मारतंय हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे सूचक समजेल की खरंच कोण बाजी मारतंय. परंतु सध्याचं जर पक्षीय बलाबल जर पाहिलं आपण, म्हणजे बघा एकेकाळी राजकीय कट्टर विरोधक असलेले हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर हे कसे एकत्र आलेले आहेत. विधानसभेला सुद्धा हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने एकमेकाच्या विरोधात थाटले होते, त्याच्यामध्ये दत्ता भरणे हे निवडून आले. असं देखील बोललं जातं तालुक्यामध्ये की प्रवीण माने यांच्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झालेला आहे. तरी देखील राजकारणामध्ये बघा कधीच कोण कोणाचा विरोधक नसतो आणि कधीच कायमस्वरूपी कोण कोणाचा मित्र सुद्धा नसतो. म्हणजे आज जरी प्रदीप गारटकर यांना ह्या दोघा विरोधकांनी एकत्र येऊन पाठिंबा दिलेला असला तरी सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र हे दोन्ही पुन्हा एकमेकाच्या विरोधात उभे राहतील असं काहीसं चित्र आहे मित्रांनो. परंतु आता नगरपालिका निवडणूक ही मात्र जोरदार निवडणूक सुरू आहे आणि ही निवडणूक मात्र रोमांचक होईल असं काहीसं दिसते. आता त्याच्यात हे जरी दोन उमेदवार ठाकले एकमेकाच्या विरोधात, म्हणजे प्रदीप गारटकर आणि भरत शहा, तरी सुद्धा इतर पक्षाचे सुद्धा लोक आहेत इथं. म्हणजे जसं की आता रिपब्लिकन पक्षाचा सुद्धा नगराध्यक्ष पदाला उमेदवारी अर्ज दाखल केला जाईल. पुन्हा शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा राष्ट्रीय समाज पक्ष आहे महादेव जानकर यांचा, PRP म्हणून जोगेंद्र कावड यांचा पक्ष आहे, वंचित आहे. ते वंचितचं सुद्धा आपण काल परवा पोस्टर पाहिला असेल की वंचितचं सुद्धा शहराध्यक्ष किंवा आता तो कार्यकर्त्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करणार म्हणून ते उमेदवारी जाहीर झालेली आहे वंचितची सुद्धा. तर असं हे निवडणूक जी आहे आता म्हणजे खरी पाहता दुरंगी, परंतु हे जे छोटे छोटे पक्ष किती मतं खातायत आणि कोणाकोणाची मतं खातायत ह्याच्यावरती सुद्धा बरंचसं अवलंबून आहे. गेल्या वेळेस जी निवडणूक झाली होती गेल्या वेळेसच्या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर विरुद्ध भरत शहा अशीच निवडणूक झाली होती, परंतु ह्याच्यामध्ये तिसरा उमेदवार टफ होता तो म्हणजे लहू कदम, म्हणजे डॉक्टर कदम हे सुद्धा नगरसेवक होते आणि त्यांचं काम सुद्धा चांगलं होतं, परंतु त्यांनी नगराध्यक्ष पदाला उमेदवारी जाहीर केली आणि ते अपक्ष निवडणूक लढले होते आणि त्यांनी साहजिकच 2600-2700 मतदान घेतलं होतं, 2500च्या वरती मतदान झालं त्यांना आणि त्यामुळं प्रदीप गारटकर यांचा पराभव झाला होता थोड्या मतांनी, असं काहीसं चित्र होतं. तसंच बघा मित्रांनो, आता सुद्धा जर हे जे बाकीचे छोटे छोटे उमेदवार आहेत हे किती मतदान घेत आहेत ह्याच्यावरती बरंच आधारित आहे मित्रांनो. हे छोट्या छोट्या मतदारांनी जर पक्षांनी जर मतं घेतली तर मात्र थोड्याफार मताने कोणाचा तरी पराभव होऊ शकतो असं चित्र आहे. आता इंदापूर शहरातली जनता नेमकं कोणाच्या पाठीशी पाठबळ देते, कोणाच्या पाठीशी आपलं बहुमूल्य असं मत टाकते ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे. परंतु सध्या तरी असंच आहे की इंदापूर तालुका विकास आघाडी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार, म्हणजे पूर्वी जे होतं हर्षवर्धन पाटलांच्या काळात हर्षवर्धन पाटलांची इंदापूर तालुका विकास आघाडी विरुद्ध शरद पवार अजित पवार असं जे होतं चित्र, तसंच काही आता चित्र तयार झालेलं आहे की म्हणजे इंदापूर तालुका विकास आघाडी विरुद्ध अजित पवार यांचा पक्ष, असंच चित्र सध्याचं मित्रांनो निर्माण झालेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये बघूया आपण काय होतंय ते सुद्धा आपल्याला कळेल. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.